भुदरगड पडखंबेपैकी खोतवाडी शाळेच्या जमिनीवर अतिक्रमण, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. खोतवाडी, तालुका भुदरगड. खोतवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी शासनामार्फत मिळालेली एकूण आठ गुंठे जमीन ही केवळ शिक्षण कार्यासाठी उपयोगात आणावी असा हेतू असूनही सध्या या जमिनीवर त्रयस्थ व्यक्तीने अतिक्रमण करून शेती व्यवसाय सुरू केल्याने परिसरात चिंतेचे वातावरण झाले आहे. या शाळेची मुख्य इमारत एक गुंठा जागेत असून समोरील मोकळा दीड गुंठा भाग खेळासाठी राखीव ठेवण्यात आला आहे. मात्र उर्वरित साडेपाच गुंठ्यावर अतिक्रमण करून त्याचा शेतीसाठी वापर करण्यात येत आहे. विशेष म्हणजे ही शेती शाळेच्या मागच्या बाजूस केल्याने शेतातून सरपटणारे साप, विंचू यासारखे प्राणी थेट शाळेच्या खिडक्यातून वर्गात प्रवेश करत आहेत. त्यामुळे लहान विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या प्रकारामुळे पालकवर्ग व ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते केना पाटील यांनी आवाज उठवत संबंधित जमिनीबाबत वरिष्ठ पातळीवर चौकशी करून ती पुन्हा शाळेच्या ताब्यात यावी अशी मागणी केली आहे. ग्रामपंचायत सरपंच सौ लता पाटील यांनी देखील हा प्रश्न गंभीर असून यासाठी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केल्याचे असले स्पष्ट केले आहे. सामाजिक कार्यकर्ते केना पाटील म्हणाले, शासनाने शिक्षणासाठी दिलेली जमीन खासगी लोकांनी व्यापणे हे अत्यंत निंदनीय आहे. लहानग्यांना जीवाशी खेळ सुरू आहे. आम्ही ही जमीन शाळेला परत मिळावी यासाठी तालुका आणि जिल्हा स्तरावर पाठपुरावा सुरू केला आहे. सरपंच लता पाटील यांनी सांगितले की खोतवाडी शाळेची सुरक्षितता आमच्यासाठी महत्त्वाची आहे. संबंधित अतिक्रमणाबाबत ग्रामसभा घेऊन ठराव केला असून याबाबत लवकरच अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन पुढील कारवाई केली जाईल. शिक्षणासाठी जमीन मिळाल्यावरही सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो, ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून शाळेला संपूर्ण जमीन ताब्यात देणे गरजेचे आहे. ही ग्रामस्थांची आणि शिक्षकांची प्रमुख मागणी आहे.
नमस्कार, आपण कोल्हापूर जिल्ह्यातील अ, भुदरगड तालुक्यातील खोतवाडी येथे आलेलो आहेत.
पडखंबेपैकी
पडखंबीपैकी खोतवाडी येथे आपण आलेलो आहेत. खरं तर बघायला गेलं अ, तर इथला भौगोलिक परिसर एकदम अ, अगदी एकदम अ, सुसज्जपैकी अ, निसर्गरम्य आहे. पण अ, ब- माणुसकीच्या दृष्टीने जर बघायला गेलं अ, तर इथे आम्ही पूर्ण पत्रकार वर्ग, आमची पूर्ण जी टीम आहे ते इथे एका ज- जिल्हा परिषदची शाळा आहे ते शाळेमध्ये आ- आलेलो आहे. आणि सध्याची इथली जर परिस्थिती बघायला गेली तर अ, शाळेच्या अ, पाठीमागच्या साईडला असू दे किंवा आजूबाजूचा जो परिसर अ- असेल तो येथील अ, एका अ, अ, स- इसम अ, खोत अ, या इसमाने अतिक्रमण केलेलं आहे आणि शाळेची जागा हडपण्याचा त्याचा सध्या अ, प्रयत्न आहे. अ, अतिक्रमण जागेमध्ये सदर व्यक्तीने अ, गेले अ, दहा बारा वर्ष झाले तो तिथे अ, शेतीसुद्धा करतोय आणि या सर्व गोष्टीमुळे अ, शाळेमध्ये अ, काही अ, वन्य प्राणी असतील ते शाळेमध्ये प्रवेश करत आहेत. विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास होत आहे. अ, अ, क्वचित हानी अ, जीव जीवितहानी होऊ शकते. या संदर्भात आम्ही इथे शाळेमध्ये आलेलो आहे आणि या संदर्भात आपण येथील अ, ग्रामस्थ असतील किंवा शाळेतील शिक्षक असतील, सरपंच असतील, या सर्वांशी सदस्य असतील यांच्याशी आपण बातचीत करणार आहे आणि काय सध्या अ, अतिक्रमण आहे किंवा येथील सध्याची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल या संदर्भात?
मी आपल्याला विनंती करतो की आम्ही इथं पडकंबी पिकी खोतवाडी या ठिकाणी शाळेच्या प्रांगणात उभे आहोत. या ठिकाणी शाळेला दोन हजार दहा साली धोंडीराम देवबा खोत व इतर दोन अशा तीन व्यक्तींनी मिळून शाळेला आठ पॉईंट एकावन्न म्हणजे साडेआठ गुंठ जागा खरेदी करून त्याचा दस्तऐवज सात बारा आणि आठला नोंद आहे. अशा परिस्थितीत या या ठिकाणी शाळेची उभारणी करत असताना शाळा आणि शाळेच्या समोर एकूण परिसर बघितला तर साडेतीन ते चार गुंठ असा परिसर आहे. उर्वरित पाठीमागल्या साईडला जी जागा शिल्लक होती त्या ठिकाणी याच गावचा एक इसम दशरथ कोंडीबा खोत याने अतिक्रमण केलेलं आहे आणि अतिक्रमण केलेलं असताना सुद्धा ग्रामपंचायतने त्यांना कुठलीही नोटीस केलेली नाही. या शाळेतील शिक्षक आणि शिक्षिकांनी, अंगणवाडी सेविकांनी त्यांना वेळोवेळी सूचना केलेली आहे की शाळेच्या पाठीमागं तुम्ही गवतगंजी उभा करताय, वेगवेगळी झाडं झुडपं आणि जाळ्यांचं साम्राज्य माजलेलं आहे, तरी शाळेच्या पाठीमागं आमची जागा असून थोडीशी जागा आम्ही साफसफाई करून मुलांच्या जीविताला जे धोका आहे तो धोका थांबवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. एवढी तोंडी सूचनेवरनं सदर इस्मानं ग्रामपंचायतीवर शिवणच्याकडे अर्ज केलेला आहे की मी गावच्या गायरानामध्ये माझं घर बांधलंय, मी त्या घरामध्ये राहतोय, मी जमीन बी कसून खातोय, अशा पद्धतीचं स्पष्ट स्वतः त्यानं आपल्या अर्जाद्वारे कबुली दिलेली आहे. त्या अर्जामध्ये तो स्वतः काय म्हणतोय की या गावामध्ये मला घरासाठी जागा नाही आणि शिवारामध्ये माझं शेत नाही. प्रत्यक्ष सगळी पा स्थळ पाहणी केली असता ग्रामपंचायत दप्तरी त्याला घर बांधण्यासाठी मोकळी जागा त्याच्या नावावर आहे आणि आता दिसून सुद्धा येते. त्याचबरोबर तीन एकर तीस गुंठे एवढी जमीन त्याच्या सात बारा त्याच्या नावावर आहे. त्या जमिनीमध्ये उत्तम प्रकारचे ते पिकं घेतो. हे सगळं असताना सुद्धा या वरील तक्रारीमध्ये अर्जदार अशोक सरनोबत, रमेश राजदे यांच्या सांगण्यावरून तो या शिक्षकांना आणि ग्रामपंचायतीला वेठीला धरून वेळोवेळी आमच्यावर तक्रार करत असतोय. गुन्हा केलेला असताना सुद्धा ग्रामपंचायतीला जबाबदार धरत असतोय. ग्रामपंचायतीनं आज अखेर त्याला कुठलीही नोटीस काढलेली नाही. तोंडी सांगण्याचा प्रयत्न केलाय. मुलांच्या जीविताला धोका आहे, शाळेमध्ये सर्प येतात तसे फोटो शिक्षकांनी पाठवलेले आहेत. ह्या सगळ्या सूचना देऊन सुद्धा दुर्लक्ष करून तो ग्रामपंचायतीवर तक्रारी अर्ज करत आहे. हे पूर्णपणे चुकीचं आणि समाजहिताच्या दृष्टीनं, शाळेच्या मुलांच्या दृष्टीनं धोक्याची घटना चालू झालेली आहे. असे लोकांची प्रवृत्ती या वाडीमध्ये जर वाढली तर टोटल गायरान कुणाच्या तरी भक्ष्यस्थानी जाण्याची शक्यता आहे.
तरी मेहरबान वरिष्ठांनी त्या सगळ्याचा विचार करून श्री दशरथ कोंडीबा खोत यांना सक्त वॉर्निंग करून किमान शाळेची जागा आठ पॉईंट एकावन्न एवढी तरी मोकळी करून द्यावी अशी माफक इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. गायरानामध्ये त्यांनी किती हडप केली, काय केली ते तहसीलदार, शिव, कलेक्टर त्यांचं त्यांनी बघून घ्यावं. आमचा इथं दांडगावा चालत नाही. विरोधक आमच्यावर नेहमी तक्रारी करत असतात, आमचं आम्हाला हैराण केलेलं आहे. आम्ही बाकीच्या विषयावर बोलणार नाही. किमान शाळेची साडेआठ गुंठ जागा तरी सदर इस्माकडनं काढून घेऊन ती शाळेच्या ताब्यात द्यावी. तसे दस्तऐवज शाळेकडं सादर केलेले आहेत. खरेदी खत आहे, सात बारा आहे, आठ आहे, अशी माफक इच्छा आम्ही आदरणीय कलेक्टर साहेब, आदरणीय मुख्य जिल्हाधिकारी साहेब म्हणजे कलेक्टर आणि शिवणच्याकडं आणि बीडीओ यांच्याकडं आणि तहसीलदारांच्याकडं माफक इच्छा इच्छा व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत पूर्ण करतो.
बघू शकता की इथे अ, दशरथ खोत नावाचा जो इसम आहे त्याने कशा पद्धतीने इथं अतिक्रमण केलेलं आहे. अ, शाळेची जी जागा आहे ते हडपण्याचा त्याचा प्र इथे अ, मोठा प्रयत्न आहे आणि विद्यार्थ्यांना कितपत धोका आहे आता सध्या आपल्याला अ, सरांनी अ, पूर्णपणे आपल्याला माहिती दिलेली आहे. आता आपण अ, आपल्याबरोबर इथे काही ग्रामस्थ आहेत, त्यांना सुद्धा विचारूया की अ, नेमकं काय सांगाल जे इथं अतिक्रमण झालेलं आहे, अ, लहान लहान मुलं या शाळेमध्ये अ, शिकत आहेत.
आमची जी शाळेची जागा त्यांनी जी हडपली ती आमची आम्हाला वापस देण्याची हे करावी, नाही तर मुलांच्या जीवाला धोका आहे.
अ, सध्या काही अशा गोष्टी घडल्यात का विद्यार्थ्यांच्या बाबतीत?
सर, स्वतः मुलं आणि सर, मी सद माझी फॅमिली इथं स सदस्य असल्यामुळे मी कायम सतत शाळेत येतो आहे आणि मला सांगतो सर्प वगैरे त्याच्यामुळं शाळेमध्ये येतात.
अ, मला सांगा, अ, जो हा प्रकार घडत आहे, अ, जो अतिक्रमणाचा प्रकार घडलेला आहे, कशा पद्धतीनं अ, इथे जो लाटण्याचा प्रयत्न आहे, शासनाची जी जमीन आहे गायरान, तो लाटण्याचा प्रयत्न चालू आहे, काय सांगाल या संदर्भात?
पाठीमागं त्यांनी काय केलं आहे, रोप लावलेले आहे, त्यानंतर घर बांधलेलं आहे साईडला. त्यानंतर जर कोण सांगा गेलं तर तक्रार त्यांच्यावर त्यांच्यावर वांद तयार करतात. ते गवत लावलं आहे पाठीमागं.
अ, तर बघू शकता की अ, खोत नावाची जी इसम आहे, अ, दशरथ खोत, त्यांनी कशा पद्धतीने अतिक्रमण केलेलं आहे. शाळेची पूर्णपणे जागा त्यांनी हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, शिक्षण अ, शिक्षण मंत्री असतील, अ, या कोल्हापूर जिल्ह्याचे कलेक्टर असतील, अ, आपले मंत्री असतील हसन मु- अ, हसन मुश्रीफ असतील, अ, आपल्या जिल्ह्याचे जेवढे अ, काही अ, मंत्री आहेत या सर्वांनी या गोष्टीकडे गांभीर्यानं अ, लक्ष देणं गरजेचं आहे की विद्यार्थ्यांना देण्यात आलेली शाळेची जी जागा आहे ती हडपून या जागी अ, ते शेती करत आहेत. उद्या आज ना उद्या ती अ, शेती बंद करून तिथे मोठे आपले अपार्टमेंट उभा करतील, अ, ती जागा हडपून. अ, आणि जी जिल्हा परिषदेची शाळा आहे की नावानाव या शाळेचं नाव आपण अ, म्हणजे शाळा बंद करण्याच्या दृष्टीनं हे सर्व घटना दिसून येते. मी रोहित जाधव, भुदरगड.